नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. लहान मुलांना भाज्या खाऊ घालणं म्हणजे आईसाठी खूप मोठा टास्क असतो, कारण मुलं भाज्या शक्यतो खात नाही आणि डबा परत घेऊन येतात. तर आज आपण अगदी मस्त गवारीच्या भाजीचा अगदी छान असा पराठा पाहणार आहोत. गवारची भाजी शक्यतो मुलं खायला नको बोलतात, पण या पद्धतीने जर तुम्ही पराठा बनवून दिला तर ते आवडीने खातील आणि त्यांना कळणार देखील नाही की हे गवारीचा पराठा आहे म्हणून. गवारीचा पराठा बनवण्यासाठी इथे मी गवार घेतलेली आहे. तर ही थोडीशी जाड गवार आहे. आपण नॉर्मली गवार आणलं की त्यामध्ये थोडीशी जाड गवार असते, तर ती गवार मी बाजूला काढून घेतली होती. आणि या पद्धतीने त्याच्या शिरा काढून घ्यायच्यात आपल्याला. शिरा अजिबात ठेवायच्या नाही आहेत. व्यवस्थित पुढचा भाग आणि मागचा भाग काढून घ्यायचा आहे आणि मधनं शीर त्याची व्यवस्थित काढून घ्यायची आहे. शीर काढल्यानंतर आता त्याला मी या पद्धतीने पाण्यात टाकलेलं आहे आणि हे आपण शिजवून घेणार आहोत. तर मी आता कुकरच्या डब्यात काढून घेतलं आहे आणि हे शिजवून घेणार आहे. आता इथं पाहू शकता अगदी छान मऊ शिजलेला आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या केल्या, 3 शिट्ट्यात अगदी छान मऊ शिजलेली आहे गवार. आता पाणी निथळून घ्यायचं आहे आणि आता त्या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये गवार काढायची आहे. आणि त्यानंतर ना इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं टाकायचं आहे आणि 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे आणि हे छान पेस्ट करून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. आता पराठा बनवण्यासाठी इथे मी 3 मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आहे आपल्याला. आता यात तुम्ही अजून थोड्या वेगवेगळ्या प्रकारची पिठं देखील वापरू शकता. इथं आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे, त्यानंतर ना 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ असं घेतलेलं आहे, तर ते टाकून घेऊयात. त्यानंतर आता यात अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आता जे वाटलेलं मिश्रण आहे आपलं गवारीचं, तर ते टाकून घेऊयात आता यामध्ये. तर जर वाटलं जात नसेल तर थोडंसं पाणी तुम्ही टाकून हे वाटू शकता, पण अगदी सहज प्युरे होते याची. तर इथे मी पाणी न टाकता हे वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये धने जिरे पावडर टाकून घ्यायची आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा धने जिरे पावडर टाकून घेतलेली आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर कोथिंबीर मी छान स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला अगदी छान मी मिक्स केल्यानंतर ना आता थोडं थोडंसं पाणी टाकून याचं छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी तसंच पीठ मळायचं आहे, म्हणजे खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. तर असं मी मध्यम छान असं पीठ मळून घेतलं आहे. एक 10 मिनटं बाजूला ठेवायचं आहे, त्यानंतर ना पराठा बनवायला सुरुवात करूयात. पीठ छान मुरलेलं आहे, 10 मिनटं झालेली आहेत. आता मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि छान पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि आता तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर अगदी छोट्या आकाराच्या चपाती किंवा फुलक्याप्रमाणे आपल्याला हे तेवढ्याच आकाराचं लाटून घ्यायचं आहे.
तर इथं मी याला एवढं लाटून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला तेल लावायचं आहे. मध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, व्यवस्थित सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तूप देखील वापरू शकता. कोरडं पीठ भुरभुरवलं आहे आणि एक बाजू अशी फोल्ड करायची आपल्याला आणि यालाही तेल लावायचं आहे आणि त्यावरही पीठ भुरभुरायचं आहे आणि दुसरी बाजू त्याच्यावर अशी फोल्ड करून ठेवायची आहे. आता जो उरलेला इथं जो समोरचा भाग आहे त्याच्यावर आपल्याला तेल लावायचं आहे आणि पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक भाग जो आहे तो या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने फोल्ड केल्यानंतर ना आता हे आपल्याला पिठात घोळवायचं आहे आणि चौकोनी आकाराचा पराठा लाटून घ्यायचा आहे. असा लाटल्यामुळे खूप छान असे खूप लेयर्स पडतात पराठ्याला आणि खूप छान खुसखुशीत होतो आणि खायला पण एकदम मस्त लागतो. तर या पद्धतीने एकदा हा पराठा जरूर करून बघा. लहान मुलं किंवा मोठी माणसं पण अगदी आवडीने खातील आणि मुलांना डबा दिला तर मुलं अगदी डबा संपवून घरी घेऊन येतील. छान चौकोनी आकारात लाटून घेतलेला आहे. आता तवा छान गरम करायचा आहे. शक्यतो लोखंडाचा तवा वापरावा, नॉनस्टिक तवा इथे वापरू नका. लोखंडाच्या तव्यावरची जी थालीपीठाची किंवा पराठ्याची चव असते ती खूप छान असते. एक बाजू छान वरची खालची शेकली गेली की बाजू पलटून घ्यायची आहे. तेल, तूप, बटर काहीही लावून तुम्ही याला छान असं दोन्ही बाजूने अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, अगदी छान असं सोनेरी रंगावर. तर याला मी छान असं दोन्ही बाजूने पण आपल्याला चमच्याने किंवा उलटण्याने छान असं हलक्या हाताने प्रेस करून छान भाजून घ्यायचं आहे. तो खूप असे लेयर्स पडतात या पराठ्याला. इथे पाहू शकता तुम्ही लेयर्स पडायला सुरुवात झालेली आहेत. मस्त असे लेयर्स पडतात, त्यामुळे खायला खूप छान लागतो हा पराठा. फक्त मुलांना देताना त्याला व्यवस्थित तूप लावा आणि तूप लावून मुलांना डब्यामध्ये तुम्ही देऊ शकता. लोणच्यासोबत खायला अगदी भारी लागतं किंवा तुम्ही दह्यासोबत देखील खाऊ शकता. तर मी तुम्हाला इथे सर्व पराठे केलेले आहेत, तर मी दाखवते. खूप मऊ होतो, खूप छान होतो आणि भरपूर लेयर्स पडतात. एक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. आतमध्ये भरपूर असे पदर्स आणि लेयर्स पडलेले आहेत या पद्धतीने. खूप छान होतो. तर हा पराठा या पद्धतीने एकदा जरूर करून बघा. मला खात्री आहे तुमची मुलं नक्कीच डबा संपवून घेऊन येतील किंवा इतर वेळेस तुम्ही नाश्त्याला देखील हा पराठा करू शकता. गरम गरम मस्त तुपासोबत तुम्ही हा पराठा जो आहे तो सर्व करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयाच पुढच्याच काही मस्त चटकदार रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.